मंडळी, 25 जानेवारीला आहे shattila ekadashi. या षटतिला एकादशीचं महत्त्व हे जरा वेगळंच आहे. या दिवशी एक गोष्ट तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात असं म्हटलं जातं. कोणती आहे ती गोष्ट आणि असं काय केल्याने आयुष्यात काय बदल होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. षटतिला एकादशीबद्दल सांगायचं झालं तर तिळाचे 6 प्रकारे उपयोग षटतिला एकादशीमध्ये करायला सांगितले जातात, जे करणं आपल्यासाठी लाभदायक ठरतं. आणखीनही बऱ्याच गोष्टी आहेत, त्या एक एक करून जाणून घेऊया. आणि पद्मपुराणानुसार षटतिला म्हणजेच 6 प्रकारच्या तिळांनी युक्त असलेली ekadashi. या एकादशीला 6 पद्धतीने तिळाचा वापर करतात. अशा प्रकारे तिळाचा वापर केल्याने सर्व पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. तसंच या एकादशीचं व्रत केल्याने शाब्दिक, मानसिक, शारीरिक अशा 3 प्रकारच्या पापांपासूनही मुक्ती मिळते. चला तर मग जाणून घेऊ तिळाचा 6 प्रकारे वापर कसा करायचा. त्यामध्ये पहिला प्रकार म्हणजे तिळाच्या पाण्याने आंघोळ करायची. षटतिला एकादशीला तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण तिळाच्या पाण्याने आंघोळ नक्की करा. त्यामुळे चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. त्यानंतर पिवळे कपडे परिधान करा. असं केल्याने सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते आणि मोक्षाचे द्वार आपल्यासाठी खुले होते. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तिळाचं उटणं किंवा तेल लावून मालिश करणं. षटतिला एकादशीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी अर्थात उपवास करणाऱ्यांनी सुद्धा आणि न करणाऱ्यांनी सुद्धा तिळाच्या तेलाने मालिश करावी. आंघोळीच्या आधी तिळाच्या तेलाने मालिश करा किंवा तुम्ही आंघोळ करताना तिळाचं उटणं तरी लावा. त्यामुळे थंडीचे विकार दूर होतात. आयुर्वेदातही तिळाच्या तेलाने मालिश करण्याचे अनेक फायदे सांगितलेत. त्वचेचे आजार, थकवा हे सगळं दूर होतं आणि अनेक समस्यांपासून आराम मिळतो. त्यानंतर तिसरा प्रकार आहे, तिसरा उपाय आहे तिळाचं हवन करणं. या एकादशीला प्रत्येकाने 5 मुठी तीळ घेऊन त्याचं हवन करावं. हवन करण्यापूर्वी गाईच्या तुपात तीळ मिसळावे आणि नंतर श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप करत ते तीळ हवनकुंडामध्ये टाकावे. तसंच कनकधारा स्तोत्र किंवा श्रीसुक्ताचाही जप करावा. असं केल्याने तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुमच्या घरी दारिद्र्य असेल तर ते नष्ट होतं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात, घर धनधान्याने भरून जातं. म्हणजे आता हे 3 प्रकार पाहिल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की पहिल्या 2 प्रकारांनी तुम्हाला आरोग्य मिळतंय, या प्रकाराने तुमच्या घरी लक्ष्मी येते. आता तिसऱ्या प्रकाराने काय होतंय बघूया. तिसरा प्रकार आहे तिलतर्पण करणं, अर्थात तिळाने तर्पण करणं. दक्षिणेकडे तोंड करून पितरांना तीळ अर्पण करू शकता. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो, कुटुंबात सुखशांती येते आणि पितृदोष दूर होतो, म्हणजे पितृकार्य सुद्धा संपन्न होत आहे. त्यानंतर चौथा प्रकार आहे तिळाचं दान करणं. या एकादशीला तिलदानाचं विशेष महत्त्व पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जो कोणी या दिवशी तिळाचं दान करतो त्याला नरकात जावं लागत नाही, असा उल्लेख महाभारतातही आलेला आहे. आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही गोरगरिबांना तिळाचं दान नक्कीच करा. असं केल्यामुळे या एकादशीला अक्षय पुण्याची प्राप्ती होते, सगळी पापं नष्ट होतात असं म्हटलं जातं.
त्यानंतरचा प्रकार आहे तिळापासून बनवलेल्या पदार्थांचं सेवन करा. या एकादशीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्याच पदार्थांचं सेवन करा. म्हणजे तुम्ही पोळ्या, भाकरी जे काही करत आहात त्याच्यात सुद्धा तीळ टाका आणि असं तिळापासून तयार केलेलं अन्न संध्याकाळी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीलाही अर्पण करा, गरजू व्यक्तींना दान करा आणि त्यानंतर तुम्ही खा. या 6 प्रकारे जर तुम्ही तिळाचा वापर केलात तर नक्कीच षटतिला एकादशीचा मुख्य हेतू साध्य होईल आणि तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. आता वळूया त्या एका उपायाकडे जो केल्याने तुमचं अडकलेलं काम पूर्ण होणार आहे. मग ते काम कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असू दे किंवा कोणत्याही गोष्टीशी संबंधित असू दे. ते काम म्हणजे तुम्हाला काय करायचंय, षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जायचंय आणि तिथे गेल्यानंतर नारळ आणि बदाम अर्पित करायचेत. यामुळे काय होतं तर तुमचं जे काही काम अडकलं असेल, खूप प्रयत्न करूनही होत नसेल, एखाद्या कामासाठी तुम्हाला खूप चकरा माराव्या लागतायत, पण तो समोरचा माणूस आज उद्या परवा असंच म्हणतोय आणि काही केल्या ते काम होत नाहीये, तर अशी जी कामं असतात ती कामं पूर्ण होतात. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळे फळं किंवा पिवळं धान्य श्रीहरी विष्णूंना अर्पित करून गरजू व्यक्तींनाही वाटा, त्यामुळे सुद्धा देवाची कृपा होते. त्याचबरोबर संध्याकाळी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकता. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत 11 प्रदक्षिणा तुळशीला घाला. असं केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि घरावर जर कुठलं संकट आलेलं असेल, कर्ज असेल तर त्या सगळ्यातनं मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला सुद्धा पाणी घाला आणि संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखालीही दिवा लावा. पिंपळाच्या झाडात श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा. धनलाभासाठी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकता. धनवृद्धीसाठी श्रीहरी विष्णूंच्या मंदिरात जाऊन खीर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यात तुळस नक्की ठेवा. यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक सुद्धा नक्की करावा. असं केल्यानेही धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना काही पैसे त्या फोटोसमोर ठेवा आणि पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमची पर्स कधीही रिकामी राहत नाही असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, जर तुम्ही षटतिला एकादशीचं व्रत करणार असाल, त्या दिवशी उपवास करणार असाल तर या उपायांपैकी कुठलाही एक उपाय नक्कीच करा. आणि जरी तुम्ही उपवास करणार नसाल, व्रत करणार नसाल तरी सुद्धा या उपायांपैकी कुठलाही एक उपाय भक्तिभावाने करा. नक्कीच श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावर होईल, यात काही शंकाच नाही. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.